दररोज हजारोच्या संख्येने सायबर गुन्हे घडत आहेत. अनेक लोक अज्ञानापोटी आणि बदनामीच्या भीतीने तक्रार करीत नाही. ज्या तक्रारी दाखल होतात, त्यातही हे गुन्हे उघडकीस येण्याचे प्रमाण समाधानकारक नाही. त्यामुळे हे गुन्हे रोखण्यासाठी पोलीस यंत्रणेच्या सक्रियतेसोबत नागरिकांची सक्रियताही महत्त्वाची आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आपण सायबर गुन्हे, सायबर फसवणूक, सेक्स टॉर्शनची फसवणूक याबाबतची खबरदारी कशी घ्याल याबाबत मला जे माहिती आहे ते मी आज या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अलीकडे माझ्या ओळखीतील एका गृहस्थाला फोन आला की त्याच्याविरुद्ध ईडीकडे मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला आहे, वॉरंटही निघाले आणि 4 दिवसात त्यांना आणि त्याच्या बायकोला अटक होऊ शकते. ह्या संदर्भात काही बोलायचे असेल तर लगेच अमुक नंबरवर व्हिडिओ कॉल करा. त्या गृहस्थांनी ताबडतोब व्हिडिओ कॉल केला तर त्याला एक पोलीस स्टेशन दिसले. एक रुबाबदार IPS officer समोर आला आणि त्याने आधी आरवाच्या सर्व भाषेत धमकी दिली. मग त्याच्या नावाने निघालेले अटक वॉरंटही दाखवले. त्या गृहस्थांनी रडतच विनंती केली की साहेब, काहीतरी मार्ग काढा यावर. त्या कथित अधिकाऱ्याने एका बँक अकाउंटमध्ये ताबडतोब 50 लाख रुपये टाकायला सांगितले. ही रक्कम देण्यासाठी त्यांनी 2 दिवसाची वेळ मागितली. वेळ देताना कथित अधिकाऱ्याने सांगितले की या गुन्ह्याशी राष्ट्रीय सुरक्षेचा संबंध आहे, म्हणून याविषयी कुठेही वाच्यता करू नका, तुमच्या पूर्ण परिवारावर आमची निगराणी आहे. आता हे गृहस्थ व्यवसायाने डॉक्टर असून खूप श्रीमंत आहेत. या प्रकारामुळे ते घाबरून गेले. त्यांनी संबंधित खात्यावर रक्कम पाठवण्याची व्यवस्था केली. तेव्हा त्यांची बायको त्यांना म्हणाली की चव्हाण साहेब तुमच्या ओळखीचे आहेत, किमान एकदा त्यांच्याशी बोलून तरी घ्या. मग इच्छा नसताना त्यांनी चव्हाण साहेबाला फोन केला आणि झालेला प्रकार सांगितला. हे ऐकत असतानाच हे सायबर गुन्हेगाराचे कृत्य असल्याचा चव्हाण साहेबाचं लक्षात आले. त्यावेळी चव्हाण साहेबांनी त्यांना सांगितले की अजिबात घाबरू नका, हा सगळा सायबर फसवणुकीचा प्रकार आहे. तुम्हाला कॉल आलेला तो नंबर लगेच ब्लॉक करा आणि सायबर पोर्टलवर जा, आलेल्या प्रकाराची संपूर्ण माहिती द्या. त्यांनी त्याप्रमाणे केलं. सायबर फसवणुकीची एक घटना त्यावेळी होता होता वाचली. काल परवा एक MIDC Waluj police station Chhatrapati संभाजीनगरमध्ये एका विद्यार्थ्याचे आई वडील तक्रार घेऊन आले होते की माझा मुलगा हा मुंबई येथे शिकण्यासाठी आहे, त्याच्या खात्यावरून 50,000 रुपये सायबर क्राईमवाल्याने पळविले आहेत, फसवणूक केली आहे. अशा प्रकारचे गुन्हे दररोज हजारोच्या संख्येने घडत आहेत. अनेक लोक अज्ञानापोटी आणि बदनामीच्या भीतीने पोलिसाकडे तक्रार देत नाहीत. सायबर फसवणुकीच्या ज्या तक्रारी दाखल होतात त्यातही हे गुन्हे उघडकीस येण्याचे प्रमाण त्या समाधानकारक नाही. ज्या बँक खात्यामध्ये अशा रकमा जातात ती खाती माहीत नसतात. फोन नंबर असतो, इंटरनेटचा प्रोटोकॉल माहीत असतो, तरीही गुन्हेगार सापडत नाही.
त्यामुळे या बाबतीत पोलिसांच्या तपास यंत्रणेला अधिक बळकट आणि सक्रिय करावे लागेल. सायबर गुन्ह्याची मोड्स आणि ऑपरेडी नेहमी बदलत असते. सुरुवातीला सायबर गुन्हेगाराकडून असा फोन कॉल यायचा की मी बँक अधिकारी बोलतो आहे, तुमचे KYC update नाही, त्यामुळे अमुक लिंकवर जाऊन सगळी माहिती भरा. अनेकदा हे लोक भूलथापा देऊन सगळी माहिती विचारून घ्यायचे आणि बँक खात्यातून रक्कम गायब करायची. हा प्रकार बऱ्याच लोकांना माहीत झाला. मग सायबर गुन्हेगारांनी मोड्स ऑपरेटिंग बदलली. आता आपण महावितरणमधून बोलतोय, मग तुमचे विजेचे कलेक्शन 8 वाजता कट होणार आहे आणि हे टाळायचे असेल तर अमुक अकाउंटमध्ये एवढी रक्कम भरा, असे ते सांगू लागले. आता त्यांची मजल पोलीस क्राईम ब्रांचचा अधिकारी, ईडीचा अधिकारी, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचा अधिकारी असं वेगवेगळे कॉल करून फसवण्यापर्यंत मजल गेली आहे. तुमचा आधार कार्डाचा वापर करून पासपोर्ट किंवा ड्रग्ज पाठवण्यात आले आहे, तुमच्या मोबाईलचा वापर करून गुन्हे झाले आहे, अशी बतावणी करून हे लोक समोरच्याला लाखो रुपयांना फसवतात. अनेकदा प्रसिद्ध व्यक्तीचे किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याचे बनावट फेसबुक अकाउंट खाते तयार करून फ्रेंड लिस्टमधील लोकांमधून आर्थिक मदतीच्या रूपाने पैसे उकळण्याचे प्रकार केले जातात. तुमच्या मुलाने गुन्हा केला आहे आणि तो आमच्या ताब्यात आहे असेही कॉल येतात. हे खरे वाटण्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्तेचा AI वापर करून हुबेहूब आवाज काढला जातो, व्हिडिओही तयार केला जातो. तर एकीकडे सेक्स टॉर्शनचे प्रकारही खूप वाढलेले आहेत. यामध्ये एखाद्या मुलीचा कॉल येतो, आधी ती समोरच्या व्यक्तीला आपल्या मोहपाशात ओढते, मग व्हिडिओ कॉल करून त्याचे अश्लील स्थितीत चित्रण केले जाते. नंतर ते व्हिडिओ अपलोड करण्याची धमकी देऊन रक्कम मागितली जाते. अनेकदा ब्लॅकमेल करण्यासाठी मार्क केलेले व्हिडिओ किंवा फोटोजही पाठविले जातात. हे सायबर गुन्हे रोखण्यासाठी पोलीस यंत्रणा सक्षम आणि अधिक सक्रिय तर केली पाहिजेच, त्याचबरोबर नागरिकांनीही याबाबत अत्यंत सजग आणि हुशारीने वागले पाहिजे. सायबर फसवणूक टाळण्यासाठी खबरदारी अवश्य घेणे आवश्यक आहे. त्यापैकी कोणताही संशयास्पद कॉल आला तर अजिबात घाबरू नका. असा कॉल आल्यास त्याबाबत आधी घरातील सर्वांना नीट माहिती द्या. अज्ञात व्हिडिओ कॉल घेऊच नका. चुकून घेतला गेल्यास लगेच डिस्कनेक्ट करा. नंतर तात्काळ सायबर किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला त्याची माहिती द्या. नॅशनल सायबर पोर्टलवर तक्रार नोंदवा किंवा 1930 वर कॉल करून तपशील द्या. आपल्या परिचयातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना संपर्क करून सर्व माहिती द्या. OTP, pin किंवा पासवर्ड कोणालाही देऊ नका. अपरिचित व्यक्तीला किंवा बँक खात्यावर रक्कम ट्रान्सफर करू नका. काही गोष्टी सदैव लक्षात असू द्यायला हव्यात की police crime branch, narcotic control bureau, CBI, ED आदी यंत्रणा कधीही व्हिडिओ कॉल करायला सांगत नाही. कोणताही सरकारी विभाग पैसे भरण्यासाठी अकाउंट नंबर देत नाही. त्या विभागाच्या साईटवर जाऊन किंवा त्यांच्या अधिकृत पेमेंट गेटवेद्वारेच रकमेचा भरणा केला जातो. तुम्ही जे कमवलेले पैसे असतात ना, ते तुमच्या मेहनतीचे आहेत. ते पुन्हा अज्ञात व्यक्तीकडे पाठवताना दहा विचार करायला हवा. पैसे जर चुकून ट्रान्सफर झाले तर लगेच बँकेला कळवा. 24 तासाच्या आत तसे बँकेला कळवल्यास अनेकदा बँक ते पैसे परत करते. धन्यवाद.